तुपामध्ये भिजवलेले खजूर खाण्याचे एवढे सारे फायदे, पण कुठलाही उपाय करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील. तर चला व्हिडिओला संपूर्ण पहा आणि इतरांपर्यंत देखील अवश्य शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. रिकाम्या पोटी खजूर खाण्याचे अनेक फायदे आहेत. इतकंच नाही तर ते रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि पचनशक्ती देखील वाढवते. हृदय निरोगी ठेवण्यासोबतच खजूर हार्मोन्सचे संतुलन राखण्यासाठीही मदत करतात. जर तुम्हाला हवी असेल तर तुपामध्ये भिजवलेले खजूर रोज रिकाम्या पोटी अवश्य खाल्ले पाहिजेत. खजूर आणि तूप हिवाळ्यामध्ये तुम्ही रोज खाऊ शकता. तुपामध्ये भिजवलेले खजूर रोज रिकाम्या पोटी खाल्ल्यानं आरोग्याशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या समस्यांमध्ये आपल्याला आराम मिळू शकतो. तसेच तुपामध्ये भिजवलेले खजूर खाल्ल्याने आरोग्याशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या नाहीशा होतात. अलीकडच्या वर्षांमध्ये खजूर आणि तूप खाण्याची लोकप्रियता खूपच वाढली आहे. चला तर मग जाणून घेऊया तुपामध्ये भिजवून खजूर खाण्याचे काय फायदे आहेत. रोगप्रतिकारक शक्ती तुपामध्ये भिजवलेले खजूर मजबूत करतात. तुपामध्ये भिजवलेले खजूर तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. तसेच खजुरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वे असतात. त्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी समाविष्ट असतात, जे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करतात. यामध्ये बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म असतात. दुसरं म्हणजे खजूर आणि तूप एकत्र करून खाल्ल्याने तुमची पचनक्रिया सुधारते. खजूर हे आहारातील फायबरचा एक चांगला स्रोत आहे, जे आतड्यांसंबंधित सर्व तक्रारी दूर करण्यासाठी मदत करतात आणि तुमची पचनक्रिया निरोगी ठेवतात. दुसरीकडे तुपामध्ये ब्युटेरिक ॲसिड असते, जे आतड्यांचे संतुलन राखण्यासाठी मदत करतात. तुपामध्ये भिजवलेल्या खजुरांचे सेवन केल्याने पचनशक्ती सुधारण्यासाठी तसेच बद्धकोष्ठता दूर होण्यासाठी आणि आतड्यांची सूज कमी होण्यासाठी मदत होते. खजूर आणि तूप एकत्र करून खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य सुधारते. खजुरामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असते, जे रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी मदत करतात. तुपा तूप हेल्दी फॅट्समध्ये समृद्ध आहे, जे खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करू शकते आणि शरीरामध्ये चांगले कोलेस्ट्रॉल वाढवू शकते.
तुपामध्ये भिजवलेले खजूर हे पुरुष आणि स्त्रिया दोघांमध्ये हार्मोनल हार्मोनल असंतुलन नियंत्रित करण्यासाठी मदत करते. खजुरामधील जीवनसत्वे आणि खनिजे यांचे प्रमाण यांचे उच्च प्रमाण हार्मोन्सचे संतुलन राखण्यासाठी मदत करतात. तर तूप शरीरातील हार्मोन्सचे प्रमाण वाढवण्यासाठी देखील मदत करते. विशेषतः मासिक पाळीच्या अनियमिततेमध्ये स्त्रियांसाठी तूप आणि खजूर खाणे खूपच उपयुक्त आहे. चौथा फायदा म्हणजे असा की खजूर आणि तूप एकत्र करून खाल्ल्याने दिवसभर उत्साह वाढवण्यासाठी मदत होते. या जादुई मिश्रणाचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी देखील मदत होते, ज्यामुळे आपण दिवसभर उत्साही आणि फ्रेश राहू शकतो. तर हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील अवश्य शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. नमस्कार.